बघायला गेल्यानंतर काही स्त्री आपण बघतो की तिथे त्या बाळाच्या आईला विचारत असतात, अरे वजन तर खूपच कमी आलं आहे, तुझं तर वजन खूप चांगलं दिसत होतं, बाळाचं वजन जास्त पाहिजे होतं, जावळच कमी आलं आहे त्याला, याच्या अंगावर लवच खूप आहे. आणि अनेक अशा नुक्स काढणे किंवा त्या आईला तू असं कर तसं कर, काही वेळेस त्याच्यामध्ये नकारात्मक सल्लेही असतात किंवा काही टॉन्ट्सही असतात. तर कृपया इथे समजून घ्या, postpartumdepression नावाचा एक गंभीर प्रकार आत्ता इंडियामध्ये बऱ्यापैकी वाढलेला आहे. डिलिव्हरी झालेल्या स्त्रीमध्ये नैराश्याचा प्रकार दिसून येतो आणि याची सिव्हिअरिटी खूप असते. तर याचे कारणही तसेच आहे. सडन ड्रॉप होत असतो इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनच्या लेवलमध्ये. इमोशनल स्ट्रेस असतं की आपण बाळाला कसं सांभाळणार याबद्दल ऑलरेडी डाऊट असतात, काळजी असते, गिल्ट असतं की हे नाही करू शकते, ते नाही करू शकते किंवा दूधच येत नाही आहे, या बऱ्याचशा गोष्टी यामध्ये इन्व्हॉल्व असतात. फिजिकल एक्झर्शन, नॉर्मल किंवा सिझेरियन दोघंही डिलिव्हरीमध्ये तेवढ्याच शारीरिक आणि मानसिक वेदना ह्या सहन कराव्या लागलेल्या असतात. काही ट्रॉमा असतील, लॅक ऑफ सपोर्ट असेल ड्युरिंग थ्रूआउट प्रेग्नन्सी, बऱ्याचशा वेदना अनेक स्त्रियांना सहन कराव्या लागत असतात. बर्थ ट्रॉमा असेल, वेळेवर काही कॉम्प्लिकेशन्स झालेले असतील, त्याचं एक्झॉशन असतं. रडणे किंवा आपले फ्रेंड्स फॅमिलीपासून थोडंसं अलिप्त राहायला लागणं, कायम थकवा असणं, बेबीसोबत आपलं बॉन्डिंग होत नाही आहे, थोडं शेमिंग व्हायला लागतं. तर ह्याच्यामध्ये अगदी हे नॉर्मल आहे. जे सल्ले मिळत राहतात ना वारंवार, त्यामुळे ते जास्त ॲग्रिवेट. तसंच अँझायटी, इरिटॅबिलिटी, पॅनिक अटॅक्स येतात किंवा बाळाची अति काळजी घ्यायला लागते. काही ठिकाणी आवश्यक नसते तर त्या ठिकाणी ते इन्सिक्युअर फील करायला लागतात आणि तसे वागायला लागतात. आणि काही सिव्हिअर केसेसमध्ये स्वतःला हार्म करणे किंवा बेबीला हार्म करणे इथपर्यंत देखील हे सिव्हिअरिटी पोचू शकते. त्यामुळे आजच आपल्या आजूबाजूला जर कोणी असं असेल की ज्यांना डिप्रेशनसारखे सिम्पटम्स दिसत असतील तर त्यांना यातून बाहेर पडण्यासाठी मदत करा. मदत करा इन what sense की तुम्ही त्यांना सपोर्ट द्या, की तुम्ही त्यांच्यासोबत आहात, त्यांच्या कामामध्ये मदत करा, त्या आहाराची, झोपेची काळजी घ्या. थोडासा सपोर्ट खूप मोठा बदल घडवू शकतो. तसेच काही सिव्हिअर कंडिशन्स असतील तर सायकॅट्रिस्टची मदत घ्यायला लाजू नका. दीर्घकाळ राहणारा आजार नाही आहे, परंतु याचं या आजाराचं रूपांतर हे गंभीर परिणाम देणारा ठरू शकतो.